हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कशात तुम्ही सगळे मस्त ना मस्तच राहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या तरी दिवसाची सुंदर सुरुवात झाली होती आणि आजच्या व्हिडिओची सुद्धा सुंदर सुरुवात झाली आहे. तर आम्ही गेलो आहे घाटकोपरजवळच एक खंडोबाचं मंदिर आहे, तर तिथे गेलो होतो आम्ही देवदर्शनासाठी आणि तुम्हीही दर्शन घ्या व्हिडिओतून. तर आम्ही घाटकोपरजवळच एक खंडोबाचं मंदिर आहे. मी तरी पहिल्यांदाच आले होते आणि रविवार होता, त्यामुळे अगदी म्हणजे कसं सकाळी आज आमच्याकडे पाणीसुद्धा खूप उशिराने आलं होतं. त्यामुळे मग मी सकाळी आम्ही सगळं काय आवरून घेतलं, चहा नाश्ता केला, मी स्वतःचं आवरलं आणि त्यानंतर मग आम्ही करेक्ट घरातून 12 वाजता निघालो होतो आणि यायला मला थोडासा वेळ झाला, कारण की आम्ही गाडीवरून आलो होतो आणि आधीमध्ये ट्रॅफिक तुम्हाला तर माहीतच आहे ट्रॅफिक मुंबईमध्ये किती असतं. त्यामुळे मग यायला थोडासा लेट झाला आणि आम्ही आलो तेव्हा इथे आरती सुरू होती आणि आम्ही बरोबर वेळेत आलो. आम्हाला आरती भेटली. बहुतेक त्या आरती म्हणजे थोडीशी लेटच होत असेल, कारण आम्ही उशिराने आलो होतो आणि तेव्हा आरती सुरू होती आणि आम्हाला आरती भेटली. आणि त्यानंतर मग पहिले तरी आम्ही मंदिरामध्ये आलो, म्हणजे 2-3 पायऱ्या चढून आलो तेव्हाच म्हणजे आम्ही ते तळी भरण्याचं सामान असतं म्हणजे खोबरं हे सगळं, तर ते विसरलो होतो आम्ही. तसंच वरती आलो होतो, कारण आम्ही पहिल्यांदा आलो होतो, त्याच्यामुळे इतकंसं काही माहिती नव्हतं. तर 2-3 पायऱ्या चढून आलो होतो, परत खाली गेलो, ते सामान घेतलं, त्यानंतर परत वरती आलो आणि तेव्हा आलो तेव्हा आरती सुरू होती. आरती भेटली आम्हालाही आणि देवदर्शन केलं आणि तिथला परिसर आजूबाजूचा मी तुम्हाला दाखवलेला आहे. अगदी पूर्ण डोंगर भाग आहे आणि अशा ह्या पायऱ्या बघू शकता. इतकं सुंदर मंदिर होतं ना आणि इतकी छान हवा सुटलेली किंवा खूप छान वाटत होतं. मला तरी तिथून यावंसंच वाटत नव्हतं. आमचे म्हणजे 1.5-2 तास तरी आम्ही तिथेच होतो. इतकं छान वाटत होतं ना की यावंसंच वाटत नव्हतं. इतका छान परिसर होता तिथला, पूर्ण असा डोंगर भाग होता आणि खूप छान वाटलं तिथून म्हणजे यावंसंच वाटत नव्हतं. पण आम्ही 1.5-2 तास तरी आम्ही तिथेच होतो. त्यानंतर म्हटलं चला आता जाऊ आणि आम्ही तिथून डायरेक्टली आम्ही घरी जाणार होतो, पण थोडासा वेगळा प्लॅन झाला. म्हणजे आता आलोच आहे तर थोडंसं फिरून जाऊ म्हटलं आणि तशीच थोडीशी शॉपिंगसुद्धा केली. तर आता तुम्ही तिथला रस्ता बघितला असेल की रस्ता कसा होता. मला तरी येताना खूप भीती वाटत होती. म्हणजे आता डोंगर भाग बोलल्यानंतर रस्ता कसा असेल हे तर तुम्हाला समजलंच असेल. पूर्ण असा वरचढ रस्ता होता. आता वरती जाताना तरी काही वाटलं नाही, चालत जायचं म्हटलं की दम भरला असता किंवा त्रास झाला असता. पण आम्ही जाताना म्हणजे आम्ही गाडीवरून गेलो होतो, त्यामुळे काही वाटलं नाही इतकंसं. पण खाली येताना मात्र इतकी भीती वाटत होती, बापरे. मी तरी खाली येताना म्हणजे चालतच आले, कारण की पूर्णच वरचढ रस्ता, मग खाली उतरताना इतकी भीती वाटायला लागली ना, त्यामुळे मग येताना मी तरी अर्ध्या म्हणजे निम्म्या रस्त्यापर्यंत चालत आले आणि तिथून पुढे मग गाडीवरून बसून आले. असं खूप भीती वाटत होती रस्ता बघून, कारण आता डोंगर भाग म्हटल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की रस्ता कसा असेल. पण मंदिर मात्र खूप छान होतं आणि आजूबाजूचा परिसर आणि वरती चढल्यानंतर तर खालून असं सगळं वरून वरती चढल्यानंतर तरी खालचा जो नजारा आहे तोही खूप छान वाटत होता. इतकी सुंदर हवा सुटली होती, त्यामुळे तिथून यावंसंच वाटत नव्हतं. इतकं छान वाटलं होतं. मी तर पहिल्यांदाच गेले होते. खूप छान मंदिर होतं आणि तिथून पुढे मग आम्ही पुढे गेलो, म्हणजे जे राणीच्या बागेच्या इकडे ते. पण आम्ही काय आतमध्ये गेलो नाही, परत गेल्यानंतर नक्कीच दाखवेल तुम्हालाही. पण कारण आम्हाला तिथून पुढे आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, तर तिथे थोडीशी खरेदी केली. तर आता हे शॉपिंग करण्याचं काय ठरलेलं नव्हतं, फक्त मंदिरात म्हणजे देवदर्शन करायचं आणि तिथून पुढे म्हणजे परत घरी यायचं असं ठरलेलं. पण म्हटलं चला आलोच आहे तर पुढे पण जाऊ. तसंच आम्ही पुढे गेलो. त्यानंतर मग तिथे इतकं छान छान ड्रेस, चप्पल, साड्या अशा लावल्या होत्या. तर म्हटलं आता संक्रांत आली तर संक्रांतीसाठी छान अशी साडी घेऊ. तर तिथे मनसोक्त आणि शॉपिंग केली आणि बाहेर गेले आणि काही घेतलं नाही असं तरी झालंच नाही आहे, कारण की शॉपिंग म्हणजे सगळ्यांनाच आवडतं, मला तरी भरपूर आवडतं आणि कोणाला नाही आवडणार, सगळ्यांनाच आवडत असेल. आणि मीही बाहेर गेले आणि काही घेतलं नाही असं अजूनपर्यंत तरी कधी झालंच नाही आहे. तर आता सध्या बघायला गेलं तर ते म्हणतात ना कोऑर्ड सेट, तर ते सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर तो मला तिथे गेल्यानंतर इतका आवडला ना, म्हणजे थोडंसं निंबू कलर टाईपमध्ये आहे हा आणि मला खूप आवडला. त्याच्यामुळे मग मी तो एक घेतला आणि एक साडी घेतली ब्लॅक कलरची. म्हणजे आता संक्रांत आली तर म्हटलं लवकरच घेऊ, ब्लाऊज वगैरे शिवून भेटेल, त्यामुळे एक साडी घेतली मी. आणि आता त्या दिवशी तुम्हाला नेसल्यानंतर दिसेलच साडी, म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून घेईल आणि संक्रांतीच्या दिवशी नेसली की तुम्हाला दिसेलच साडी. तरीसुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. आणि त्यानंतर मग 2 जोड चप्पल घेतल्या मी. आता सगळ्यात जास्त मला बघायला गेलं ना तर मला साडी, ड्रेस इतकं चॉईस करायला वेळ लागत नाही जेवढी चप्पल चॉईस करायला वेळ लागते. कारण एकतरी मला ना हिलच्या सँडल किंवा हिलच्या सँडल्स असतील तर त्या मला बिलकुल पण नाही आवडत. एकदम अशा फ्लॅट चप्पल, आधीपासूनच फ्लॅटच चप्पल मला जास्त आवडते आणि मला चप्पल जे आहे तर तेच चॉईस करायला जास्त वेळ लागतो. साडी, ड्रेस बघायला गेले ना तर मी लगेच चॉईस करते, मला जास्त वेळ लागत नाही, मला लगेच पसंत पडतं ड्रेस, साडी असेल तर. पण मला चप्पलच लवकर पसंत नाही पडत. आणि तिथे गेल्यानंतर मला चप्पल इतक्या भारी भारी होत्या ना आणि एकदम फ्लॅटमध्ये छान छान चप्पल होत्या तिथे. तर मी 2 जोड घेतल्या आणि तिथून पुढे मग तसेच आम्ही पुढे गेलो तर भरपूर अशा साड्या, ड्रेस इतके भारी भारी होते ना, मस्त होते. महाग होते थोडेसे पण छान होतं, मस्त होतं. मला साडी आवडली. तर आता 2 वर्षापूर्वी मी साडी घेतली होती संक्रांतीला ब्लॅक कलरची, तर ती कॉटनमध्ये होती आणि मला कॉटनच्या साड्या नाही आवडत.
तरीसुद्धा मग मी घेतली होती, छान होती त्यामुळे. आणि तरी मी एक दिवस आधीच घ्यायला गेले होते, त्यामुळे पूर्ण स्टॉक संपलेला. त्यामुळे म्हटलं जाऊ दे. त्यामुळे तेव्हा मी कॉटनची साडी घेतली होती, पण आता म्हटलं आधीच घेऊ. गेल्या वर्षी मी ड्रेस घेतला होता, मग यावर्षी म्हटलं की छान अशी साडी घेऊ, कारण कॉटनची आहे ती मला इतकीशी आवडलेली नव्हती, तरी पण मी घेतली होती. आणि तसं बघायला गेलं तर ब्लॅक कलर आपण काय जास्त वापरत नाही, म्हणजे असं कुठला सणवार आला आहे आणि ती आपण साडी नेसतो असं होत नाही. त्यामुळे मग मी जास्त तरी म्हणजे वापरणं होतच नाही आपलं. म्हटलं तरीसुद्धा ह्यावेळी घेऊ. तर मग मी साडी घेतली, लवकर घेतली, कारण की ब्लाऊज वगैरे शिवून लवकर भेटेल आणि त्या दिवशी मला ती साडी नेसता येईल, त्यामुळे लवकर घेतली. आणि बघता क्षणी मला बघितल्यानंतरच ती मला साडी आवडली, इतकी छान, म्हणजे त्याचा कपडाही अगदी सॉफ्ट आहे, नेसायला सोपी. मेन म्हणजे साडी नेसायला सोपी पाहिजे. जास्त जड साड्या किंवा हेवी असतात ना, तर त्या साड्या नेसायला जमत नाही आपल्याला, म्हणजे स्वतःचं स्वतःला. त्यामुळे मग मी अगदी सिल्कमध्ये होती ती साडी, कपडा सॉफ्ट होता आणि ड्रेस एक घेतला. तर अशी छान खूप दिवसानंतर शॉपिंग केली मनसोक्त अशी. त्यानंतर मग घरी परत आलो आम्ही, 3:30-4 वाजले असतील आम्हाला यायला. आणि आल्याबरोबर सगळ्यात पहिले मी तरी आणलेलं जे सामान असतं ते परत चेक करते आणि जे काही ड्रेस आणलं असेल ते घालून बघते, साड्या नेसून बघते. तर मग मी आणलेला जो ड्रेस होता तो घालून बघितला, खूप छान दिसत होता. मला तर इतका आवडला ना, मी फोटो पण काढले त्या ड्रेसवर. आणि मग ते सगळं जो पसारा होता तो आवरून घेतला. त्यानंतर मग थोडासा आराम केला आणि आम्ही येताना बाहेरूनच खाऊन आलो होतो, त्यामुळे सकाळी तरी काही स्वयंपाक करायचं टेन्शन नव्हतं, कारण सकाळी आम्ही जाताना चहा नाश्ता करून गेलो होतो. घरातलं थोडंफार आवरून, म्हणजे सगळं आवरून गेलो होतो घरातलं आणि चहा नाश्ता फक्त करून गेलो होतो, कारण बाहेरून खाऊन यायचं. आणि मग देवदर्शन केलं. त्यानंतर मग मार्केटमध्ये गेलो, तिथे थोडीशी शॉपिंग म्हणजे खरेदी केली. त्यानंतर मग ज्वेलरीसुद्धा खूप छान छान आली होती, पण मी इतकंसं काही नाही वापरत, त्यामुळे मग मी ते जास्त घेत नाही. मी जास्त तर बाहेर गेल्यानंतर ड्रेसच घेत असते. साड्या पण मी इतकं कधी बघत नाही घ्यायला, कारण जास्त मी वापरत नसल्यामुळे. पण पार्टीवेअर साड्या इतक्या सुंदर आल्या होत्या ना, मस्तच आल्या होत्या. पण मी आता संक्रांत आली आहे, त्यामुळे मग मी म्हटलं ब्लॅक साडीच घेऊ. पार्टीवेअर साड्या काय परत कधी तर घेता येईल, जास्त वापरत नाही आहे, त्यामुळे म्हटलं नंतर घेऊ. तर मग अशी खरेदी केली आणि घरी परत यायला आम्हाला 3:30-4 वाजल्या. तिथून पुढे मग आम्ही आराम केला, कारण बाहेरूनच खाऊन आलो होतो, त्यामुळे मग आराम केला. मग संध्याकाळी मग मी 6 वाजता मग फ्रेश झाले, आवरून घेतलं स्वतःचं, दिवाबत्ती केली आणि मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर आज स्वयंपाक जास्त काही बनवलेलं नाही आहे, फक्त सिम्पल वाटाणा भात बनवला होता. अगदी आजचं साधं जेवण होतं.
जास्त काही बनवलेलं नाही आहे, तर त्याचीच तयारी चालली होती. तर मी वाटाणे म्हणजे अजून वाटाणा सोलायचा होता म्हणजे किंवा अद्रक लसूण पेस्ट म्हणजे स्वयंपाकाची तयारी, तर ते करायचं होतं, तर ते आवरायचं होतं. आणि आज आमच्याकडे पाणीसुद्धा खूप लेट आलं सकाळी, कारण काही कारणामुळे पाणीच आलेलं नव्हतं. पहिले 15 मिनटं पाणी आलं तेव्हाच मी टाकी भरून घेतली होती आणि नंतर आम्ही जायच्या वेळेस पाणी आलं, म्हणजे 11 वाजता पाणी आलं तेव्हा आमची तयारी चालली होती बाहेर जायची, त्यामुळे मग तेव्हा पटपट असं आवरून घेतलं आणि मग आम्ही बाहेर गेलो. तर पाणीच आज आमच्याकडे खूप उशिराने आलं, पण ठीक आहे, काही कारणामुळे पाणी थोडंसं उशिराने आलं होतं. तर आता इथे मी संध्याकाळचा स्वयंपाक करायला घेतला आहे. तर आता खूप कंटाळा आला होता स्वयंपाक करायचा <laughs> खरं तरी, कारण कुठे बाहेर फिरून आलं ना की नकोच वाटतं काही करायला, जरी लवकर आलं तरीसुद्धा. पण म्हटलं आता दुपारचं जेवण बाहेर केलं होतं, त्यामुळे म्हटलं संध्याकाळी अगदी सिम्पल काहीतरी जेवण बनवू. तर आता भाकरी चपाती असं संध्याकाळचं बघायला गेलं तर जास्त तर आमच्यात भाकरीच असते, सकाळची डब्बा असतो त्यामुळे चपाती असते. पण आज काय असं जास्त काही जेवण बनवलं नाही, मी फक्त सिम्पल असा वाटाणा भात केला. संध्याकाळचे 6 वाजले आणि लगेच मग मी घरातलं आवरायला घेतलं. म्हटलं लवकर आवरून घेतलं की बरं वाटतं. म्हणजे कसं मला तसंही स्वयंपाक हा मी संध्याकाळचा लवकरच करत असते, कारण लवकर आवरून निवांत बसलेलं जास्त बरं वाटतं मला तरी. आणि आम्ही जेवतोही लवकरच, त्यामुळे स्वयंपाकही लवकरच असतो माझा, 6 वाजताच मी करते स्वयंपाक. आणि मग काही म्हणजे पण तसंही आज काही जास्तीच बनवायचं नव्हतं, फक्त भातच बनवला होता मी, वाटाणा भात. कधी कधी कंटाळा आला ना की असं सिम्पल वाटाणा भात बनवत असते मी, खूप छान लागतो टेस्टला. आणि ह्या आधीसुद्धा मी दाखवले कसा म्हणजे रेसिपी शेअर केलेलीच होती तुमच्यासोबत, त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये काही जास्तीचं दाखवलेलं नाही आहे. सगळी तयारी करून घेतली, म्हणजे कांदा टोमॅटो कट करून घेतला, अद्रक लसूणची पेस्ट बनवली, जे काही लागणारे मसाले होते ते काढले आणि छान असा भात बनवून घेतला. आणि घरातलं जे काय थोडंफार आवरायचं होतं, भांडे घासायचे होते, घर झाडून घेणं, ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर जेवून घेतलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.